अंजनवेलमध्ये आहोत. अंजनवेलचा हा Dolphin point आपण पाहतोय. डॉल्फिन पॉईंटला येण्यासाठी टाळकेश्वर मंदिराच्या अगदी जवळ तिथे एक छोटीशी पायवाट आहे. त्या पायवाटेने आपल्याला यावं लागतं आणि या रस्त्याने असं सरळ आपण ह्या डॉल्फिन पॉईंटकडे येतो. पण अप्रतिम आहे निसर्ग, तिन्ही साईडला अरबी समुद्र. हे एक एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ तुम्हाला करून देतो आहे. असं तीनही साईडला समुद्र आणि उंच डोंगर आहेत. ज्याच्याशी फिरतोय ते रडार म्हणतात आणि त्याच्या बाजूला लाईट हाऊस आहे आणि अगदी बरोबर टाळकेश्वर मंदिर आहे. टाळकेश्वर मंदिरामधून अगदी पाच मिनिटावरती तो छोटासा रस्ता आहे आणि तिथून आल्यानंतर हा असा अथांग समुद्र, असे मोठे डोंगर आणि डोंगराच्या मधोमध ही छोटीशी जाणारी पायवाट आणि या साईडला पण समुद्र. आणि ते हॉलिवूडमध्ये जसं आपण पाहतो सीन वगैरे आहेत चित्रपटाचे, त्या चित्रपटाच्या सीनप्रमाणे हे सगळी दृश्य आहेत इथली, अप्रतिम आहे. आणि तुम्ही कधी अंजनवेल किंवा Guhagar साईडला आलात तर इथल्या सनसेटला म्हणजे जास्त संध्याकाळी तुम्ही या, कारण इथे जबरदस्त आहे. आता जवळपास वाजलेत पाच, एक थोड्या वेळाने सनसेट आपल्याला दिसेल. आता अजून थोडा ऊन आहे पण सनसेटच्या वेळी खूप छान दिसतं इथे. समोर दिसतंय ते गाव दाभोळ आणि हे सगळं दाभोळचं आहे. आणि त्यानंतर ती सगळी पूर्ण किनारपट्टी अशी पुढे जाते, मुरुड, आंजर्ले, दापोली, दापोलीच्या बाजूच्या किनाऱ्याच्या बाजूने. आणि हा सगळा समुद्र अरबी समुद्र आहे आणि ही आतमध्ये जाणारी खाडी दाभोळची खाडी आहे. आणि हा selfie point, selfie point, dolphin point, खूप नावं आहेत. मासेमारी करणाऱ्या नौका आहेत ह्या सगळ्या. संपूर्ण समुद्र, छान सीन आहे एकदम.